हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर इथे बघा, हा श्रावण सोमवारचा पहिला सोमवार आहे आणि ही सगळी पूजेची मी केलेली तयारी आहे. तर इथे मी सगळ्या वस्तू घेतलेल्या आहेत. बेलपत्र, ब फूल आणि फळसुद्धा, हार वगैरे, खाऊचं पान, मग प्रसादासाठी मी इथे केळी ठेवलेली आहे. त्याच्यानंतर मी एक लोटे पाणी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर तांदूळ घेतले शिवमूठ म्हणून वाहण्यासाठी, पंचामृत, दूध, त्याच्यानंतर अष्टगंध, केशरगंध, चंदन असं सर्व घेतलेलं आहे. अगरबत्ती, कापूर आणि शंकर भगवानची पिंड, गणपती बाप्पाची मूर्ती, इथे ताटं वगैरे ठेवली आहे जे आता आपल्याला सगळं अभिषेक वगैरे करताना लागेल. त्याच्यानंतर इथे समया वगैरे सुद्धा मी सगळं रेडी करून ठेवलेलं आहे. सो समोर तुम्हाला सफेद कलरचं कापड दिसत असेल ना, तर ते मी आसन म्हणून म्हणजे पाटावरती मांडणार आहे पूजा करण्यासाठी. तर कसं ना, स शंकर भगवानांना सफेद रंग फार आवडतो, तर त्याच्यामुळे ना सफेद रंगाचंच आसन म्हणून मी ठेवणार आहे आणि खूप छान वाटतं. तर बघा, खूप सुंदर दिसत होती पूजा. तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा फ्रेंड्स कमेंट बॉक्सद्वारे. आणि अशा प्रकारे मी आहे ना सोमवारची पूजा घेतली होती करायला. तर आहे ना सकाळी सगळं आवरून वगैरे घेतलं आणि आज पूर्ण दिवसभर उपवास होता, आजचा उपवास होता आणि दुसऱ्या दिवशीचा नागपंचमीचा सुद्धा उपवास होता. तर मी आज रात्री काही तो सोडणार नव्हते, पूर्ण दिवस मी उपवास ठेवलेला. असं म्हणतात ना की ज्याच्या पाठीवर भाऊ असेल त्याने उपवास पकडायचा असतो नागपंचमीचा सुद्धा. तर मी माझ्या पाठीवर छोटा भाऊ आहे माझा, म्हणून मग मी नागपंचमीचा उपवास ठेवला होता. तर मी ना सो सोमवार जो हा होता ना पहिला, तो बिलकुल पण सोडला नाही. तो मी दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी सोडला. आणि अशा प प्रकारे बघा मी ना छान असं आसन तयार करून घेतलं होतं. तर मी ना एका चौरंगावरती अजून एक चौरंग, त्याच्यावर अजून एक चौरंग असं मी पूर्ण बट म्हणजे मांडून घेतलं आणि छान दिसत होतं. तर इथे सर्वात प्रथम आपण पहिलं दीप प्रज्वलित करून पूजा म्हणजे पूजनाला सुरुवात करतो. तर इथे मी सर्वात प्रथम आहे ना समया प्रज्वलित करून घेतल्या आणि त्यांची पूजा वगैरे सुद्धा छान अशी करून घेतली. आणि तुम्ही म्हणत असाल की समोरच्या साईडला दिवे का ठेवले, तर दिशा चुकीची पडते फ्रेंड्स, म्हणून समोरच्या साईडला ठेवले. समोरासमोर ठेवले असेल ना तर दक्षिण उत्तर अशी दिशा पडते, त्याच्यामुळे मग मी समोरासमोर असे दिवे ठेवले. आणि आता इथे गणपती बाप्पाचं आहे ना त्यांचंसुद्धा मी आज अभिषेक करून घेणार आहे, कारण की आज विनायक चतुर्थीसुद्धा होती, तर त्याच्यामुळे इथे मी त्यांचा अभिषेक वगैरे करून घेत आहे. आणि सर्वप्रथम पाच पाच पळी पाणी आपण टाकणार आहोत. त्यानंतर आपण दुधाने आणि मग पंचामृताने आपण अभिषेक करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे ना गणपती बाप्पाची मी अभिषेक वगैरे करून घेत होते. आणि सगळी तयारी अगोदरच करून ठेवली ना फ्रेंड्स, तर मग आहे ना पूजेमधून मध्ये मध्ये उठायला उठायची गरज पडत नाही. म्हणून मी अगोदरच सगळी तयारी करून ठेवते, जेणेकरून सारखं मध्ये मध्ये उठता येणार नाही. मग असं आहे ना पूजेला म म्हणजे पूजा करण्यासाठी असं हे नाही राहत आणि काही ना काहीतरी विसरल्यासारखं होतं. म्हणून सगळं आठवणीने सगळ्या वस्तू अगोदर घेतल्या ना की मग सारखं सारखं उठायची गरज नाही पडत म्हणून. तर इथे बघा मी अभिषेकने वगैरे अंघोळ घातल्यानंतर, अभिषेक करून झाल्यानंतर गणपती बाप्पांना छान पाणी वगैरे टाकून पुन्हा एकदा हे केलं आहे, पुसून घेतलं आहे स्वच्छ कपड्याने. आणि आता इथे ना थोडंसं छोटं चौरंग ठेवलं होतं, त्यावर लाल कापड ठेवलेलं आणि खाऊचं पान ठेवलेलं आणि त्याच्यावरती मी ठेवलेलं अक्षता आणि अक्षतावरती गणपती बाप्पाची मूर्ती ठेवलेली, एक छोटासा असा मण्यांचा हार ठेवलेला आहे. आणि त्याच्यावरती आता मी ठेवणार आहे म्हणजे गणपती बाप्पांना एक मी छोटी अशी सफेद रंगाचीच पगडीसुद्धा घालून घेणार आहे. त्याआधी मी ना इथे केशरगंध लावून घेणार आहे. त्यानंतर मी त्या केशरगंध वगैरे लावून छान असं गणपती बाप्पांना टिळा लावून घेतलेला आहे. आणि आपल्या शंकर भगवानच्या पिंडीलासुद्धा केशरगंध किंवा चंदनाचं वगैरे गंध लावतात किंवा भस्म लावतात. तर इथे मी आहे ना केशरगंधच लावणार आहे, म्हणून मी तेच तयारीत ठेवलं होतं सगळं. आता मी इथे आहे ना अभिषेक वगैरे गणपती बाप्पांचा झाला, त्याच्यानंतर मी शंकर भगवानचं अभिषेक करायला घेतलं होतं. तर इथे आहे ना आम्ही सर्वांनीच असं पाच पाच पळी पाणी, पाच पळी दूध, मग नंतर पंचामृत वगैरे असं करून सगळ्यांनीच आम्ही अभिषेक केला आणि छान वाटलं. इशीपासून ते डुग्गूपर्यंत आम्ही सर्वांनीच. तर इथे बघा डुग्गूने मग इशीसुद्धा आता पा म्हणजे हे करत आहे. माझं पळी पाणी टाकून झालं होतं शंकर भगवानच्या पिंडीवरती. आता इशी टा इशी करत आहे, तर इशी पाण्याचा अभिषेक करत आहे आणि मम्मीसुद्धा इथे बघू शकता. तर इथे ना सर कसं होतं ना, एकाच व्हिडिओमध्ये सगळ्यांचं जर टाकलं ना तर खूप मोठा व्हिडिओ होतो. म्हणून मी आहे ना अगोदरच त्यांना सांगितलं की मी जसं पाणी वगैरे वाहून घेते तसं तुम्हीसुद्धा पाणी शंकर भगवानच्या पिंडीवर वाहून घ्या आणि नंतर मग दूध पंचामृत वगैरे असं पटापट करून घ्या, म्हणजे व्हिडिओ जास्त मोठा नाही होणार. तर इथेच बघा डुगू त्याच्या पप्पासोबत बसला होता आणि हे सगळं करताना त्यालासुद्धा फार मजा येत होती बघा. आणि आम्ही साईडने बोलत होतो ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असे आमचा मंत्रोच्चार चालू होतं. आणि इथे ना डुग्गूसुद्धा ते ऐकून तोसुद्धा बोलत होता, पण तो त्याच्या भाषेत बोलत होता. थोडासा मी व्हॉइस ओव्हर करत आहे कारण मागणं आहे ना भरपूर आवाज येत होता, म्हणून मी व्हॉइस ओव्हर करत आहे. टी व्हीचा आवाजसुद्धा तिथे चालू होता, बॅकग्राऊंडला बाजूला पूजा चालू होती ना तिकडेसुद्धा खूप आवाज चालू होता त्याच्यामुळे.
तर टी व्हीचा सध्या बंदच केला होता, पण बॅकग्राऊंडला जो बाजूला जी पूजा होती ना त्यांचा जास्त आवाज चालू होता स्पीकरचा, त्याच्यामुळे व्हॉइस ओव्हर करावं लागलं. आता इथे बघा डुगूचा आणि डुगूच्या पप्पांचा अभिषेक वगैरे करून झाला. मग त्याच्यानंतर ईशी बसली. मग ईशीने सुद्धा दूध पंचामृत वगैरे असं वाहून घेतलं. त्याच्यानंतर मम्मी बसल्या होत्या, मग मम्मीने सुद्धा केलं. अशा प्रकारे आम्ही सर्वांनी केलं पंचामृताने आणि दुधाने अभिषेक गणपती शंकर भगवानचा. अभिषेक करून झाल्यावरती पाणीसुद्धा वाहिलं ईशीने. इथे बघा मम्मीसुद्धा बसलेल्या आहेत. तसं आहे ना आळीपाळीने आम्ही सगळेजण बसत आहोत. एकंदरीत मी ह्या व्हिडिओमध्ये आहे ना सगळ्यांचंच दाखवलं आहे, शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ करून, म्हणजे शॉर्ट शॉर्ट पार्ट घेतलेला आहे ह्याच्यातला आणि त्याच प्रकारे दाखवला आहे. ही जी माझी शंकर भगवानची जी पिंड आहे ना ती अष्टधातूची आहे. याला आहे ना पितांबरी किंवा ॲक्लिन पावडर किंवा भैया पावडर ह्याने कशानेच नाही जरी क्लीन केली ना, साधं नुसतं पाण्याने आणि किंवा लिक्विडने सुद्धा जरी क्लीन केली ना तरी खूप चकाकते आणि तशीच्या तशीच राहते. ही बिलकुल पण तांब्या पितळासारखी अशी काळवट पडत नाही. तर अशी ही मूर्ती आहे, पिंड आहे सॉरी. आणि इथे बघा डुग्गूला मजा येत होती म्हणून तो पुन्हा माझ्यासोबत सुद्धा बसला होता अभिषेक करायला. एकंदरीतच त्याच्या बस त्याच्या त्याने आज डबल महादेवांची पूजा केली आहे. आणि इथे ना मी आता पाणी पा म्हणजे असं थोडं थोडं पाणी हे करून आहे ना जे दही वगैरे आहे ना पिंडीवरती पडलेलं अभिष पंचामृताचं ते सगळं असं स्वच्छ काढून घेणार आहे. आणि स्वच्छ कपड्याने आपण ते पुसलं ना तर बिलकुल पण काही होत नाही, कारण ह्यामध्ये तूप असतं, मध असतो, तर ह्याच्यामुळे ना चिकट चिवट अशा गोष्टी होऊ शकतात. म्हणून म्हणजे मुंगी वगैरे सुद्धा लागू शकते, मधाचा प्रकार आहे तर. आणि हल्ली आहे ना भरपूर मुंग्या होत आहेत फ्रेंड्स, माझ्या घरीसुद्धा, माहीत नाही का. इथे बघा मी आहे ना गळतीसुद्धा लावली होती जेणेकरून मंत्रोच्चार होतील. आणि इथे ना एका साईडला मिस्टर बेलपत्र वाहत होते, तर आम्ही सर्वांनी त्यांच्या हाताला हात लावून आहे ना बेलपत्र व्हायला सुरुवात केली होती आणि ते सुद्धा वाहत होते. तर इथे मी आहे ना एकशे आठ मंत्रोच्चार करत होते शंकर भगवानचे, जे आपले नित्य स स्वामी सेवाचं जे पुस्तक आहे ना त्याच्यामध्ये सगळं आहे. शंकर भगवानची एकशे आठ हे आहेत, म महामृत्युंजय जप आहे, एकशे आठ मंत्रांचा जप आहे, त्याच्यानंतर आरती आहे. अशा प्रकारे मी सर्व करून घेतलं. इथे बघा डुगूचीसुद्धा खूप मध्ये मध्ये लुडबुड लुडबुड चालूच होती. त्याला पप्पाच्या हाताला हात लावायला सांगितले की तो पप्पाच्या अंगावरच पडत होता. त्याची वेगळीच थोडी मस्ती चालूसुद्धा होती इथे. आणि इथे असं गळती लावली होती ना, तर एक प्रकारे अभिषेकसुद्धा असाही होत होता ग शंकर भगवानच्या पिंडीवरती. त्याच्यानंतर मी इथे महामृत्युंजय जप वगैरे सगळं करून घेतलं आणि त्याच्यानंतर मग पूजा वगैरे सगळी मी आटपली. मग आम्ही आरती वगैरे सुद्धा करायला घेतली. आणि आहे ना इथे बेलपत्राने ना सर्व पिंड झाकली गेली होती, म्हणून मग मी काय केलं, गळती वगैरे काढल्यावरती ना एक छोटीशी प्लेट ठेवून त्याच्यामध्ये मी शंकर भगवानची पिंड ठेवली आणि साईडने सगळं जे बेलपत्र होते ना ते सगळ्या बाजूने असे फिरवून ठेवले. बेलपत्र का शंकर भगवानांना वाहतात, तर त्याचं कारण असं आहे फ्रेंड्स की जे समुद्र मंथनातून विष बाहेर पडलं होतं ना, तर त्या विषाने ना सगळ्या लहान जीव मोठे जीव ह्यांना त्रास होत होता, त्या म्हणजे विषा विषबाधा होत होती. तेव्हा शंकर भगवानने प्राशन केलं आणि त्याच्यामुळे त्यांचं नाव नीलकंठ असं पडलं. तर अशा प्रकारे म्हणून आणि त्यांना थंडावा म्हणजे ते शरीरामध्ये पूर्ण त्यांच्या आग हो होत असल्याकारणाने ना तर काही देवांनी त्यांना बेलपत म्हणजे बेलाच्या पाण्याने अशी आंघोळ वगैरे हे केली होती, माथ्यावरती ठेवलेलं. तर बेलाचं पान जे आहे ना फ्रेंड्स, हे थंड असतं, जेणेकरून शरीरातली अंगाची लाई लाई नाही होत. त्यामुळे ते इथे बघा मी सर्व असं बेलफळसुद्धा वाहून घेतलं होतं आणि बेलाचे पत्रसुद्धा. आणि इथे आता मी प्रसादासाठी म्हणून केळीसुद्धा ठेवली आहे. त्याच्यानंतर मी इथे ना तांदळाची शिवामूठ वाहत होती. तर फ्रेंड्स इथे ना शिवामूठ कशी व्हायची ते सुद्धा सांगते. हातामध्ये तांदूळ घ्यायचे, कारण पहिल्या पहिल्या सोमवारी शिवामूठ म्हणून तांदूळ होते, तर हातावर तांदूळ घ्यायचे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून शिवामूठ व्हायची आहे. कोरडी शिवामूठ बिलकुल पण व्हायची नाही. तर अशाच प्रकारे नेहमी शिवामूठ व्हायची असते. मग कोणतीही शिवामूठ असू द्या, मूग असू द्या, तीळ असू द्या, जवस असू द्या, तर आहे ना पहिले प्रथम हातामध्ये घ्यायचे आणि त्याच्यावर थोडं पाणी टाकून मग ती पिंडीवरती व्हायची आहे. इथे बघू शकता तुम्ही पाच वेळा करू शकता किंवा तीन वेळा करू शकता किंवा सात वेळासुद्धा करू शकता. आम्ही सगळ्यांनी तीन तीन वेळा केलं होतं. तर इथे बघा ईशीने सुद्धा शिवामूठ वाहिली होती पिंडीवरती. आणि ना फ्रेंड्स इथे ना शिवामूठ मात वाहताना आहे ना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, तो असा आहे: शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा ननंद भा जावा भ्रतारा, नावडतीची आवडती कर देवा. असं करून शिवामूठ वाहून घ्यायची आहे आणि असाच मंत्र म्हणायचा असतो. तर इथे बघा मी सगळं दीप वगैरे अगोदर तर मी समयांचे दीप प्रज्वलित वगैरे करूनच मग सगळी पूजा केलेली. मग नंतर समोर प पहिले थोडेसे छोटे दिवे वगैरे लावून घेतले. त्याच्यानंतर मी इथे ना धूप वाटी वगैरे सगळं लावून घेतलं आणि इथे माझी ना आरतीची तयारी चालू होती. तिथे मी ना आरतीसुद्धा वगैरे करून घेणार आहे. तर अशा प्रकारे माझी आरती वगैरे मी करायला सुरुवात करणार. तर सर्वप्रथम मी गणपती बाप्पाची आरती केली, त्यानंतर शंकर भगवानची आरती केली आणि नंतर आपल्या पार्वती देवीची दुर्गे दुर्घट भारी अशी सुद्धा आरती करून घेतली. मग घालिंगुला संपूर्ण पूजा वगैरे करून घेतली. आणि खरंच खूप ह्या टाईमचं असं जे जे आपण पूजा वगैरे करतो ना, तर खूप छान असं वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि ही पूजा जेव्हा मी केली ना, तर मी ही संध्याकाळी प्रदोष काळातच केलेली. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे ना मी धूप दीप दाखवून, अगरबत्ती वगैरे दाखवून दे म्हणजे आरती वगैरे करून घेतली. आणि इथे बघा, तुम्हाला दिसत असेल डुगूमध्ये माझ्याकडे येऊन बसलेला आहे. तर तो ना त्याच्या पप्पाच्या मागे लागलेला आणि रडत होता, म्हणून मग मी त्याला माझ्याजवळ घेऊन बसले होते आणि त्याला सांगत होते की चल आपण आरती करूया. तर मग मी त्याला घेऊन आरती करत आहे इथे. तर इथे तुम्ही अशा प्रकारे पाहू शकता, तो पण छान प्रकारे साथ देतो, प्रतिसाद देतो. इथे मग ना आरती वगैरे करून झाल्यावरती नैवेद्य वगैरे दाखवला आणि त्याच्यानंतर मग ह्या लोकांनी म्हणजे घरातल्यांनी बाकीच्यांनी उपवास सोडून जेवून घेतलं. माझा उपवास होता, कारण की दुसऱ्या दिवशी नागपंचमी होती, त्यामुळे मला दुसऱ्या दिवशी उपवास सोडायचा होता. तर अशा प्रकारे एकंदरीत व्हिडिओ होता फ्रेंड्स. तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.